Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये अकरा ऑगस्ट रोजी सांगलीमध्ये ओबीसींचा भव्य मेळावा, सुभाष खांडेकर यांची माहिती. सांगलीमध्ये अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ओबीसी समाजाचा भव्य असा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, गोपीचंद पडळकर, पंकजाताई मुंडे, प्रकाश शेंडगे असे बहुजन नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती सुभाष खांडेकर यांनी ढालगाव तालुका कवठे महांकाळ येथे आयोजित करण्यात आलेल्या ओबीसी बैठकीमध्ये दिली. ते पुढे म्हणाले की ओबीसीवर जोही अन्याय होत आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का पोहोचवत आहे, त्यासाठी सर्वांनी अशा प्रकारचा निषेध केला पाहिजे. अकरा ऑगस्ट रोजीच्या ओबीसी समाज मेळाव्याच्या जनजागृतीसाठी ढालगाव व आसपासच्या परिसरातील ओबीसी बांधवांची यावेळी बैठक संपन्न झाली. या अकरा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यासाठी सर्व ओबीसी बांधवांनी उपस्थित राहावे असेही आवाहन यावेळी सुभाष खांडेकर यांनी केले आहे. या बैठकीसाठी ढालगाव ग्रामपंचायतीचे सरपंच संजय घागरे, सौरभ सनगर, बबलू खोळपे, समाधान घोदे, अजितराव कोळेकर, भारत ढोबळे, प्रकाश खंडागळे, तानाजी मस्के तसेच अनेक ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ढालगावमध्ये ओबीसी बांधवांची बैठक झाली. येणाऱ्या अकरा ऑगस्ट रोजी ओबीसीचा भव्य मेळावा सांगली या ठिकाणी होणार आहे. त्या मेळाव्याच्या प्रमुख अतिथी माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, विजय वडेट्टीवार साहेब, महादेवराव जानकर, पंकजाताई मुंडे, प्रकाश अण्णा शेंडगे, गोपीचंद पडळकर साहेब, अन्य बहुजन नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आज ओबीसी बांधवावर जो अन्याय व्हायला लागला आहे, अन्याय म्हणजे असा की ओबीसी बांधवाचं हक्काचं ओबीसीचं आरक्षण आहे, या आरक्षणाला कुठं धक्का पोचायला लागलेला आहे. त्यामुळं हा धक्का पोचू नये यासाठी घराघरापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. यासाठी छगनरावजी भुजबळ अकरा ऑगस्ट रोजी येणार आहे. याचीच जनजागृती म्हणून आज आम्ही ढालगावमध्ये, ढालगाव असेल किंवा ढालगाव परिसरातील सर्व ओबीसी बांधवांची एक जोरदार या ठिकाणी ढालगावमध्ये बैठक घेतली आणि या बैठकीतून सगळ्यांच्यापर्यंत आम्ही मेसेज दिला की येणार येणाऱ्या अकरा तारखेला सगळ्यांनी ताकदीनं आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी त्या ठिकाणी आलं गेलं पाहिजे असा या ठिकाणी मेसेज देऊन सगळ्यांनी ताकदीने यायचं असं आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.